पूर्ण वर्षात मी जेव्हा गावाला गेली तेव्हा चोरी झाली. बरं, चोरी झाली ती अशा परिस्थितीत झाली आहे की अजून गेलेले दागिने माझे भेटलेत, पण आता त्याच्या पुढे पण आता सहा महिने झाले अजून हातात नाही आले. मग ते भेटून मला फायदा काय? सोन्याचा भाव असा वाढत गेला, पण माझ्यापर्यंत अजून सोनं माझं भेटलेलं नाही आहे.
पूर्ण मुंबईचा जो संरक्षण करणारी व्यक्ती आपल्या घरात आहे आणि आपली ही अवस्था आहे, त्याचं कुठेतरी दुःख आहे.
पण इथे त्यांनी असं सांगितलं, कोण महेश सावंत, मी त्यांना काही ओळखत नाही, तुम्ही त्यांना घेऊन या.
मुंबईच्या सुरक्षेसाठी चोवीस तास तैनात असणाऱ्या मुंबई पोलिसांच्या घराची अवस्था आहे. माहीम पोलीस वसाहतीमध्ये मागील अनेक वर्षांपासून पोलीस कुटुंब वास्तव्याला आहेत, पण इथं सुविधांच्या नावानं पुरती बोंब आहे. घरांचा मेंटेनन्स असो, पाणी असो किंवा मग सुरक्षा, या सर्वांपासून हे कुटुंब वंचित आहेत. प्रशासनाकडे याबाबत तक्रारी करून, पत्रव्यवहार करूनही काही परिणाम होत नसल्याचं पोलीस पत्नींचं म्हणणं आहे. डोक्यावर टांगती तलवार घेऊन मोडकळीस आलेल्या घरातच आम्हाला आमच्या कुटुंबाला घेऊन राहावं लागतंय, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत. एवढंच काय तर जे पोलीस संपूर्ण शहराचं संरक्षण करतात त्यांच्याच वसाहतीला कंपाऊंड आणि इमारतीला गेट नसल्यानं चोऱ्या होत असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय.
आमचे अनुभव इथे असे आहेत राहताना की पी डब्ल्यू डीमध्ये आम्ही वारंवार कंप्लेंट्स करतो, कामं होतात त्याबद्दल आमचा काहीच नकार नाही आहे, पण ती कामं कुठल्या दर्जाची आहेत तो दर्जा पण बघितला पाहिजे. कारण ते काम होतं, कलर काढून जातात, त्याच्यानंतर काही दिवसातच पुन्हा लिकेजचा प्रॉब्लेम चालू होतो. बाथरूम आमची जवळजवळ सगळ्या बिल्डिंगची आता लिकेज परिस्थितीमध्ये आहेत, त्याच्या वारंवार कंप्लेंट दिल्या तरी त्याचा फॉलोअप घेतला जात नाही. शेवटी कंटाळून आम्ही शेवटी कम्फर्ट आम्हाला हवा आहे, त्याच्यामुळे आम्ही कंटाळून मग स्वतःच्या खर्चाने ती कामं करून घेतो. मग प्रश्न हा उपस्थित होतो की जर प्रायव्हेट बोलवलेला माणूस ते लिकेज थांबवू शकतो तर मग पी डब्ल्यू डी का नाही ते काम सग यशस्वीपणे करू शकत? आता पहिलं आमच्या गच्चीवरून गळत होतं तर तो प्रॉब्लेम त्यांनी ओव्हरऑल सगळ्यांचा सॉल्व्ह केला. आता पावसात तितकंसं गळत नाही, पण जे बाथरूम आहेत जिथे आपण ह्याला शौचालयाला जातो ती ऑलमोस्ट सगळ्यांची गळत आहेत, तो प्रॉब्लेम अजूनही निकाली लागलेला नाही आहे. दुसरी गोष्ट, आमच्या बिल्डिंग्सला संरक्षक भिंती नाहीत, गेट नाही, त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेला इथे कोणीही बाहेरची व्यक्ती येतात, झोपडपट्टी वस्ती आहे, आमच्या घरांमध्ये कड्या कापून चोऱ्या होतात. कोणी गावी गेलंय, साधारण काही कोणाच्या लक्षात आलं तर तिथे चोरी होते आणि सोन्याच्या दागिन्यापासून घरातनं सगळं गेलेलं आहे. अशा व्यक्ती आता इथे आमच्यासोबत आहेत ज्यांच्या घरात चोरी झाली होती. आणि मग अशा वेळेला मग असं वाटतं की पूर्ण मुंबईचा जो संरक्षण करणारी व्यक्ती आपल्या घरात आहे आणि आपली ही अवस्था आहे, त्याचं कुठेतरी दुःख आहे की अशा गोष्टी थांबल्या पाहिजेत. किती काय हे सगळे प्रश्न आम्ही याच्यासाठी संघर्ष करत राहणार.
पण कधीतरी असं वाटतं की निवडून निवडून कामं चालू आहेत. आम्ही आता इतक्या वर्ष राहतो, इतक्या वर्ष अर्ज देतोय, प्रत्येक वेळेस ते मागतात ते आम्ही बाबा चला तुम्हाला अर्ज हवा आहे, आम्ही इतके अर्ज देऊन पण आमची कामं झालेली नाहीत. आणि एका वेळेस करतात कामं, पण ती इतकी अशी चांगली कामं नाही आहेत की चला ह्या वर्षी केली दुसऱ्या वर्षी पूर्ण लिकेज चालू होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, संरक्षणाच्या बाबतीत तर आमचं पूर्ण हेच आहे, नाहीच आम्हाला संरक्षण बोललात तरी चालेल. कारण का माहिती आहे, वाटेल तशी माणसं आमच्या इथे बिल्डिंगमध्ये घुसत असतात दरवेळेस. त्याच्यात माझ्या घरीच चोरी झाली आहे गेल्या वर्षी. पूर्ण वर्षात मी जेव्हा गावाला गेली तेव्हा चोरी झाली. बरं, चोरी झाली ते अशा परिस्थितीत झाली आहे की अजून गेलेले दागिने माझे भेटलेत, पण आता त्याच्या पुढे पण आता सहा महिने झाले अजून हातात नाही आले. मग ते भेटून मला फायदा काय? सोन्याचा भाव असा वाढत गेला, पण माझ्यापर्यंत अजून सोनं माझं भेटलेलं नाही आहे. टेन्शनच असतं ना आम्हाला पण.
म्हणजे तुमचं चोरांकडनं सोनं हे मिळालंय, पण तुमच्या ते हातात नाही आलं.
माझ्यापर्यंत आलं नाही. चोर लगेच दोन महिन्यात सुटून तो गेला, दुसऱ्या चोऱ्या करायला पण चालू झालं असेल, पण माझं सोनं अजून माझ्यापर्यंत पोचलं नाही. आणि मग आता वकील हे ते कोर्ट कचेऱ्या माझ्याकडून चालू झाले. आमच्याकडनं आता पैसे काढले जातात वकिलांकडे, इथे तिथे चालू आहे, पण माझ्याकडे अजून सोनं पण भेटलं नाही. हा विषय मला मांडायचा नव्हता, पण हा पोचलं नाही तिथपर्यंत ना, तर ते कोणी दखलच घेणार नाही अशा गोष्टींची. आता महेश सावंत जे आहेत त्यांनी इकडे बोर्ड लावले होते आमच्या बिल्डिंगला, म्हणून आम्ही त्यांना जाऊन भेटलो होतो पर्सनली की बाबा आमच्या घरांचं काम होईल की नाही अशासाठी. तर ते म्हणाले असं काही नाही, आमच्या आमदार निधीचेच ते बोर्ड आहेत आणि जर का माझ्या नावाचं पोस्टर तिथे लावलं गेलं आहे तर ती कामं व्हायला पाहिजेत. म्हणून मी इकडे अर्ज लिहिला आणि मॅडमकडे घेऊन गेली. पण इथे त्यांनी असं सांगितलं, कोण महेश सावंत, मी त्यांना काही ओळखत नाही, तुम्ही त्यांना घेऊन या, एवढे घरं पडली आहेत त्यांची कामं तुम्ही.
असं कोण म्हणालं?
तिकडे मॅडम आणि ते असतात इथे आमच्या माहीम पोलीस कॉलनी तिथे आहे पी डब्ल्यू टीचं ऑफिस, तिथे तिथे पण मी जाऊन आली, दोन तीन वेळा अर्ज केले.
कुठलं, कुठे?
आता आमच्या इकडचा कटाडा जवळजवळ पडायलाच आला आहे, म्हणजे मुलांचा धक्का लागले तर कधी पण पडेल. पहिलं कसं चार विटांचं होतं, आता दोन विटांचं बनवलं आहे आणि त्याच्यात ते व्यवस्थित काम नाही तर ते कधी पण पडेल अशी अवस्था. आणि घर
जर पेन्शन चाळीस हजार आले आणि तेहतीस हजार रुपये आम्ही एका रूमचे भरले तर मग आम्हाला पुढे स्वखर्चाला काय राहणार, काय पण आमचं असेल ते त्यासाठी पण नाही. आणि त्या जर दुसरी रूम असेल तर साठ हजार रुपये भाडं, दोन जर रूम जोडून असतील तर त्याचे साठ हजार सांगितलं तर आम्ही कसं काय भरायचं? जर आमचे म्हातारे आईवडील असतील, सासू सासरे आहेत, पॅरालिसिस झालेलं तर त्यांना रूम नाही आहे, तर आम्ही शेजारी रूम घेतलेली आहे त्यासाठी, तर मग ते आम्ही कसं काय करायचं? आणि एवढ्या छोट्या रूममध्ये कसं राहायचं सगळ्यांना घेऊन? आणि जर दुसऱ्या कुठे जायचं असेल तर मुलांचे शिक्षण हे वगैरे इथे आहे, तर आम्ही थोडे दिवस राहणारच ना, जे सेटलमेंट होईपर्यंत मुलांचं सगळं. तर त्यामुळे आम्ही हा मुद्दा आहे आमचा की आम्हाला भाडं कमी करून द्या, इथे आम्हाला राहायचं असेल तर रिटायरमेंट झाल्यानंतर सहा महिने आम्हाला देतात, त्याच्यानंतर जरा भाडं कमी करा, जेणेकरून आम्हाला इथे राहून मुलांचे शिक्षण आहेत ते पूर्ण करता येतील. नंतर मग आम्हाला इथे इथून जाणं आम्हाला शक्य नाही, जे आमचं गाव आहेत लांब आहेत, तर मुलांना नोकरीला लांब पडणार, शाळा इथे आहेत, आम्ही कॉलेजेस इथे आहेत मुलांच्या, तर कसे येऊन जाऊन करणार? त्यासाठी आम्हाला गव्हर्नमेंटकडे हे आहे की आम्हाला थोडीशी शिथिलता करा भाड्यामध्ये, जेणेकरून आम्हाला इथे राहता येईल, आम्ही इतके वर्ष राहिलेलो आहे.
मुंबईच्या सुरक्षेसाठी किंवा नेते मंडळींच्या सुरक्षेसाठी मुंबई पोलीस नेहमीच तत्पर असतात. मात्र ते ज्या घरात राहत आहेत त्या घरांची दुरवस्था झाली आहे. महाराष्ट्र शासनातर्फे मुंबई पोलिसांच्या घरांसंदर्भात एक जी आर काढण्यात आला होता, ज्यात म्हाडा, मुंबई महानगरपालिका आणि एस आर ए अशी सर्व प्रमुख प्राधिकरणं प्रामुख्यानं काम करतील आणि मुंबई पोलिसांच्या घरांचा प्रश्न मार्गी लागेल असं सांगितलं गेलं होतं. मात्र त्या जी आरकडूनही आमची निराशा झाल्याचं पोलीस पत्नींचं म्हणणं आहे.
तो जी आर आला होता, पण एक अपेक्षा होती आमची माफक की त्याच्यामध्ये पोलिसांसाठी एक तरी लाईन अशी असावी की मालकी हक्कांची घरं त्यांची विचाराधीन आहेत आणि जी जो हक्क आम्ही मागतोय तो योग्य आहे की नाही हे समजून घ्यायला त्यांनी अजून थोडंसं एक पाऊल पुढे टाकावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे की काय प्रस्ताव आहे, आमच्या काय मागण्या आहेत, त्याच्यासाठी ते विचार करत नाहीत असं नाही आम्ही म्हणणार, करतायत, पण अजून थोडंसं जे म्हणतात ना की एक आतुरता आहे ती या जी आरमध्ये पूर्ण झाली असती तर फार बरं वाटलं असतं.
सिनेमांमधून मुंबई पोलिसांची एक दबंग इमेज आपल्याला पाहायला मिळते, मात्र त्यामागेही एक बाजू आहे, ती म्हणजे त्यांच्या परिवाराची. मुंबईचं संरक्षण जो करतो त्यांच्या घरांचा आणि कुटुंबियांचा सुरक्षेचा प्रश्न सोडवणार कोण, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शासनानं याचा गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या घरांचा प्रश्न मार्गी लावावा अशी अपेक्षा पोलीस पत्नींनी व्यक्त केली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.